नमस्कार मित्रांनो, सगळ्यांना एक कळकळीची विनंती आहे, ते म्हणजे जर तुमचं कुठं बाहेर अफेअर असेल किंवा कुठल्या मुलासोबत जर लफडा असेल किंवा तुमचं प्रेम असेल किंवा त्याचं तुमच्यावर किंवा तुमचं त्याच्यावर खूप प्रेम असेल आणि तुमचं कसं अरेंज मॅरेज होते किंवा तुमच्या घरचे हे कुठल्या तरी एका म्हणजे तो मुलगा श्रीमंतच आहे, त्याच्याकडे खूप प्रॉपर्टी आहे किंवा त्याकडे खूप पैसा आहे अशा उद्देशानं देत असतील आणि नंतर ते जर रिलेशन किंवा ते तुमचं जे काही लग्न झालेलं असेल ते जर एका रक्ताच्या म्हणजे कारणामुळे किंवा हे एखाद्या कुठल्या तरी ह्याच्यामुळे रागामुळे जर ते तिथंच जर कायम संपत असेल तर ह्याच ह्याच्या कुठेतरी विचार केला पाहिजे. कारण कसं आहे, तुम्ही महाराष्ट्रामध्ये जर पाहायला गेलं तर जे काही ती हगवणीचा विषय झाला हे तर तुम्ही बातम्या पाहिल्या असेल किंवा हे तुमच्या कानावर आलंच असेल, हे तुम्हाला माहीत आहे काय विषय झाला, तो तुम्हाला वेगळा सांगण्याची गरज नाही. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही Sonam राज हे आहे रघुवंशी, जे काही मध्य प्रदेशमधली, तिनं ज्या प्रकारे जे काय कांड केला, लग्न केलं आणि नंतर कुठं मेघालयाला तिकडं ह्याला गेले, हनीमूनला गेले आणि तिथेच त्या पोराचा जीव घेतला. तर हे म्हणजे कसं आहे, आधी लग्न करायच्या आधी जर तू म्हणजे त्या एक Sonam कपूर म्हणजे रघुवंशी हिने जर सांगितलं असतं किंवा जर तू लग्नच कशामुळं केलं, त्याला तुला मारायचं होतं, जो काय राजा रघुवंश रघुवंशी होता त्याला, त्याच्यामुळे एक मुलींना एक कळकळीची विनंती आहे आणि मुलांना पण, जर तुमचं कुठे म्हणजे बाहेर अफेअर असेल किंवा कुठल्या मुला मुला मुलीवर प्रेम असेल तर घरच्यांची सांगा, बोला पूर्णपणे. कसं आहे, आधी पूर्ण गोष्टी सांगून टाका, नंतर असं व्हायला नको की त्याने तिचा खून केला लग्न झालं किंवा तिने त्याचा खून केला. कारण आता अशा बऱ्याच गोष्टी तुम्ही पाहतायत किती म्हणजे बेकार. त्याला जे काय Sonam जे काय रघुवंशी होती तिच्या नवऱ्याला तिने डायरेक्ट मारून म्हणजे तिच्या साथीदारा म्हणजे साथीदाराच्या म्हणजे मदतीने किंवा तिचा जो प्रियकर होता तिची साथ घेऊन किंवा मदत घेऊन त्याला डायरेक्ट तिनं मारून टाकलं आणि डायरेक्ट एका मोठ्या दरीमध्ये मारून टाकलं. किती म्हणजे एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. कारण जर असं जर होत असेल तर एक खूप भयंकर गोष्ट आहे. कारण अशा खूप म्हणजे घटना आपण म्हणजे म्हणजे कितीतरी घटना होत आहेत, पण ते कसं आहे, जेवढ्या समोर येतात तेच आपल्याला दिसतात, बाकीच्या कसं असतंय दाबल्या जातात. ज्या म्हणजे पूर्ण ज्या मीडियासमोर येतात किंवा ज्या ज्याने म्हणजे पोलिसांसमोर येतात त्याच फक्त आपल्याला दिसतात. अशा भरपूर रोज घटना घडत आहेत. पण ह्याला कुठंतरी कसं आहे म्हणजे कसं आहे त्याला स्टॉप झाला पाहिजे. कारण हे कसं आहे, तुम्ही कसं एखाद्या बळजबरीने लग्न करताय का मुला मुलाशी किंवा एका मुलाशी आणि नंतर जर त्याचा खून करत असाल किंवा त्याचा मर्डर करत असाल तर हे काही उपयोगाचं नाही. कारण कसं हे तुमचं कसं आहे, असल्या म्हणजे भंगार प्रेमाला किंवा जे काय असलं वरवरचं प्रेम असतं त्याला काही अर्थ नाही. तुम्ही सरळ सांगून टाका की मी काय ह्याच्यासोबत लग्न करणार नाही किंवा मी ह्या मुलासोबत किंवा ह्या मुलीसोबत लग्न करणार नाही, माझं हे ऑलरेडी ह्या मुलासोबत आहे किंवा ह्या मुलीसोबत आहे, असं तुम्ही एका म्हणजे ठणकावून सांगा. किंवा त्या जी काय तुमची समजा तुमच्या घरच्यांनी अरेंज मॅरेज म्हणजे हे केलं आहे, मग एका मुलीशी किंवा मुलासोबत ठरवलं आहे, ओके तुमचं लग्न पण होणार आहे, पण जर घरचे सुद्धा ऐकत नसतील, त्या म्हणजे मु- मुलाकडे खूप प्रॉपर्टी आहे किंवा मुलाकडे की म्हणजे चांगली मुलगी आहे, पण त्याला काय अर्थ नाही. कारण कसं आहे, प्रॉपर्टी चाटायची नाही. कारण कसं आहे, तुमचं आयुष्य महत्त्वाचं आहे, तुमचं जीव महत्त्वाचा आहे. सरळ सांगू टाका, जर घरचे ऐकत नसतील तर सरळ त्या मुलीला किंवा मुलाला, ज्या म्हणजे मुलीसोबत किंवा मुलासोबत तुमचं जमलं आहे, त्यांना सरळ सांगून टाका, असं असं माझं बाहेर अफेअर आहे, मी तुझ्यासोबत खुश राहू शकत नाही. आपल्यामध्ये कसं आहे, आपल्याला आयुष्य गाठायचं आहे, त्याच्यामुळं तू अं, ठरव काय करायचे. माझं असं असं म्हणजे प्रेम आहे किंवा माझा संबंध आहे, माझं खूप प्रेम, असं म्हणजे सांगा तुम्ही आणि हे जागेवर स्टॉप करा. नंतर असं व्हायला नको की खून, मर्डर, माऱ्या माऱ्या असलं काही उपयोगाचं नाही. कारण हा आपलं जीवन आहे, एकदाच आहे आणि ते एकदाच भेटणार आहे, त्याला व्यवस्थित जगा. हो, घरच्यांचं सुद्धा तुम्ही म्हणणं म्हणजे हे करा, ऐका, त्यांना पूर्ण इग्नोर करू नका. पण कसं आहे, आपलं मेन कर्तव्य आहे की त्यांना तुम्ही एकदा समजून पटवून सांगा की अ, असं माझ्या मुलासोबत आहे किंवा अशा मुलीसोबत आहे, तरच कुठेतरी ह्याला ही म्हणजे आळा बसेल. कारण खूप किती विचित्र घटना घडल्या. त्याला ते हनीमूनला गेले होते वीस तारखेला, त्या सॉरी वीस तारखेला त्यांचं लगीन झालं काय तर वीस ह्याला अ, अ, मेला आणि नंतर ते काहीतरी एक का दोन तारखेला ते ह्याला गेले, हनीमूनला गेले होते. पण ते हा दोन ते चार दिवस असा हा प्रकार घडला आहे. खूप म्हणजे अ, बेकार आहे. आणि सकाळी आज एक पेपर वाचताना पेपरमध्ये एक बातमी आली होती की सेम असाच प्रकार अ, उत्तर प्रदेशमध्ये एक अ, ह्याच्यामध्ये अ, काय तर I think श्रीकृष्णनगरमध्ये असा एक प्रकार घडला आहे. सेम टू सेम प्रकार घडला आहे. एका चाळीस वर्षाच्या महिलेने एका पंचेचाळीस वर्षाच्या तिच्या म्हणजे पतीला डायरेक्ट हे केले, मारून टाकलं आहे. पण हे असं जर घटना घडत असतील तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर परत एकदा तुम्हाला कळकळीची विनंती आहे की अशा प्रकारे कसे कुठलेही कृत्य करायच्या आधी एक घरच्यांशी बोला आणि विचार करून असे कृत्य करा. कारण कसं आहे, तुमचं किंवा माझा हे म्हणजे कसं असतं, हे जीव एकदाच आहे. आणि कसं उगाच एखाद्या जुन्या पो म्हणजे जुन्या पोराच्या किंवा जुन्या पोरीच्या पायात एका नवा एका नव्या पोऱ्याचा किंवा एका नव्या पोराचा तुम्ही जीव घेण्याचा प्रयत्न करू नका. कारण हे खूप म्हणजे कसं आहे, भयंकर परिस्थिती आहे. तर अ, खरंच एक खूप म्हणजे बेकार सध्या परिस्थिती आहे. तर ह्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.